नमस्कार मित्रांनो, आज आपल्या घरी नवीन ॲसर कंपनीचा एक Laptop आपण घेतलेला आहे आणि आमच्या मातोश्रीच्या हस्ते आता त्याचा unboxing करायचं आहे. काढा, बघूया आतमध्ये कोणत्या रंगाचा आणि कसा Laptop आहे. काळानुरूप शिक्षकाला आता आधुनिक होणं गरजेचं आहे. तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं विद्यार्थ्यांना जर शिकवायचं असेल तर अशा गोष्टीची खूप गरज असते. काळानुरूप बदलणंही गरजेचं आहे. ग्रे कलरमध्ये आहे. ओपन कर, ओपन. एच डी एक हजार ऐंशी Acer Aspire Lite I seven नावाचा हा Laptop आहे. कसा वाटला तुम्हाला?